नमस्कार मंडळी, सुनीता लवांडेज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण bhatti sarkhe khare shengdane घरच्या घरी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथं मी अर्धा किलो shengdane घेतले आहेत. shengdane घेताना ते साईजने मोठे बघून घ्यायचे. खरं तर सोलापुरी shengdane घ्यायला पाहिजे, पण ते नाहीत म्हणून मी आपले रेग्युलरचे shengdane घेतले आहेत. हे शेंगदाण्यात खडा वगैरे आहे का ते आधी चेक करायचं. काय होतं की शेंगदाण्याच्या रंगाचाच यामध्ये खडा असू शकतो. तर हे shengdane आधी आपल्याला उकडून घ्यायचे. त्यासाठी गॅसवर shengdane बुडतील इतपत पाणी एका पातेल्यामध्ये गरम करायला ठेवायचं. तर ह्या पाण्यामध्ये 3-4 चमचे मीठ घालायचं. मीठ जरा जास्तच घालायचं, कारण शेंगदाण्याच्या आतपर्यंत मीठ गेलं पाहिजे. आता गॅस मोठा करून पाण्याला उकळी येण्याची वाट पाहायची. पाण्याला उकळी आली की यामध्ये shengdane घालायचे. मीडियम गॅसवर हे shengdane चांगले शिजवून घ्यायचे. तर हवं तर तुम्ही हे shengdane कुकरला पण शिजवून घेऊ शकता. अधूनमधून हे हलवून घ्यायचं, म्हणजे मग shengdane एकसारखे शिजले जातात. तर हे shengdane किती शिजवायचे असं तुम्हाला प्रश्न पडला असेल, तर हे पहा, शेंगदाण्याला सुरकुत्या पडू लागल्या की समजावं की आपले shengdane शिजले आहेत. साधारण अर्धा मिनिट लागतात याला शिजायला. तर आता गॅस बंद करून यातलं आपल्याला पाणी काढून घ्यायचंय. त्यासाठी असं चाळणीमध्ये हे काढून घ्यायचं. यातलं सगळं पाणी आता निथळलं आहे. हे shengdane ओले आहेत, याला जरा आपल्याला सुकवून घ्यायचंय. त्यासाठी कॉटनच्या कपड्यावर याला जरा पसरून ठेवायचं सुकण्यासाठी. तर 5-10 मिनिट याला असंच राहू द्यायचं. हे जास्तही कोरडे होऊ द्यायचे नाही, थोडंसं यामध्ये ओलावा ठेवायचा. तर shengdane सुकतायत तोपर्यंत आपण इकडे कढईमध्ये मीठ गरम करूयात. हाताला चटके बसतील इतपत हे मीठ आपल्याला गरम करायचंय. साधारण 7-8 मिनिटं हे आपल्याला गरम करायचंय. जास्त हे मीठ गरम करू नका, नाहीतर shengdane करपले जातील. तर मीठ चांगलं गरम झालंय. आता यामध्ये सुकलेले shengdane घालते. अर्धे shengdane मी आधी भाजून घेणार आहे. तर हलक्या हाताने हलवत हे shengdane चांगले भाजून घ्यायचे. तर हे shengdane भाजायला आपल्याला साधारण 7-8 मिनिटं लागतात. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे. तर 7-8 मिनिटांनंतर पाहू शकता shengdane आपले भाजून झालेले आहेत. आता आपण याला चेक करूया. तर शेंगदाण्याचा साल लगेचच निघतंय आणि शेंगदाणा हाताला कडक लागतोय, याचाच अर्थ शेंगदाणा चांगला भाजला गेलाय. जर shengdane क्रिस्पी झाले नसतील तर याला अजून 2-3 मिनिट भाजून घ्यायचं. तर शेंगदाणा खाऊन सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर आता हे मिठातून बाहेर काढून घेऊया. असं झाऱ्याने मीठ चाळून shengdane काढून घ्यायचे. आवाज तर ऐका, झालेत की नाही एकदम विकतच्या खाऱ्या शेंगदाण्यासारखे. हे अर्धे shengdane भाजून झाले आहेत. आता उरलेले दुसरी बॅच भाजताना आधी मीठ चांगलं गरम करायचं आणि नंतरच बाकीचे shengdane भाजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने bhatti sarkhe khare shengdane आपण घरच्या घरी बनवू शकतो. खूप खमंग आणि खरपूस लागतात हे khare shengdane, तर नक्की करून पहा.